मालवण तालुक्यातील निसर्गरम्य असा पळसंब गाव. श्री जयंती देवी कला क्रीडा मंडळ पळसंब या मंडळाचा सामाजिक, सांस्कृतिक तसेच शैक्षणिक क्षेत्रात खूप मोठा मोलाचा वाटा आहे. या मंडळाने जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पळसंब नंबर 1 यांच्या संयुक्त विद्यमाने पहिलीच जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेच्या निमित्ताने जिल्ह्यातील तब्बल 80 स्पर्धक सहभागी झाले होते. ही स्पर्धा पाचवी ते सातवी एक गट आणि आठवी ते दहावी दोन गट अशा दोन गटात घेतली गेली होती. अभ्यासाव्यतिरिक्त मुलांच्या अंगातील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी या मंडळाने मुलांसाठी एक व्यासपीठ निर्माण करून दिले. अशा स्पर्धांमुळे एखादा स्पर्धक जर नॅशनल लेवलला खेळला तर प्रामुख्याने आपल्या जिल्ह्याचं, आपल्या गावाचं नाव लौकिक तो नक्कीच करेल. या स्पर्धेसाठी नॅशनल बुद्धिबळ स्पर्धा पंच म्हणून काम केलेले श्री श्रीकृष्ण आडेलकर सर, कणकवली यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्याचप्रमाणे गुणलेखक म्हणून ऋग्वेद सरजोशी यांनी काम पाहिले. या स्पर्धेसाठी प्रमाणपत्र आचरा पोलीस स्टेशनकडून देण्यात आली होती. तसेच या स्पर्धेसाठी रोख पारितोषिके, सन्मानचिन्ह, मेडल्स येथील उद्योजक, शिक्षणप्रेमी तसेच ग्रामस्थांकडून पुरस्कृत केली गेली होती. स्पर्धकांसोबत आलेल्या सर्व पालकांची, शिक्षकांची श्री जयंतीदेवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ या मंडळाने केली होती. या स्पर्धेला येथील कार्यकारी मंडळाबरोबरच शिक्षकांचेही मोलाचे सहकार्य लाभले. आलेल्या सर्व स्पर्धकांची उत्सुकता अगदी वाखाणण्याजोगी होती. या मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा भरवून त्यांना व्यासपीठ निर्माण करून देत आहेत, त्याबद्दल श्री जयंतीदेवी कला क्रीडा मंडळ पळसंब यांचे खूप खूप आभार.